मंडळी, कोकण म्हणजे स्वर्ग आणि या स्वर्गामध्ये खूप साऱ्या गमती जमती आहेत. चला तुम्हाला मी या गमती जमती दाखवतो. जंगलातला रानमेवा येवा आणि खाऊक पण येवा. आता बघा मंडळी, एक आवड म्हणून माझ्या मी मुलाला या ठिकाणी घेऊन आलो आहे जंगलामध्ये. आता आपण हे सगळी करवंद अशी काढायची आहेत, दाखवतो तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता ही सगळी जंगलातली अशी पानं आहेत. आपण हा काय पिशवी वगैरे काय आणलेली नाही आहे, त्याच्यामुळे हा अशा पद्धतीचा छोटासा द्रोण आपल्याला करवंद एकत्र करण्यासाठी करायचा आहे. आता याच्यासाठी हे बघा, इथे आपल्याला काय करायचं आहे, याच करवंदाच्या झाडाचा काटा आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. मी तुम्हाला करून दाखवतो बघा. आता असा द्रोण तयार झालेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी हा काटा असा आपल्याला लावून घ्यायचा. बघा हा मी कसं करतो. मी काय याच्यामध्ये माहीर नाही, परंतु एक आवड आणि बघितलेल्या या गोष्टी आहेत, त्या फक्त त्याचं अनुकरण केलेलं आहे. शेवटी कोकणी माणूस. आणि अशा पद्धतीने आपला हा द्रोण तयार झाला. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला करवंद जमा करायचे आहेत. आता आपण त्या कामाला सुरुवात करूया. मानस इकडे ये, मागे मागे या साईडला. हां, आता खाली वाकून ते बघ समोर करवंद आहेत. थोडासा खाली वाक आणि जा पुढे, थोडासा खाली वाक आणि पुढे जा. हां, सांभाळू ना, तो सुकलेला पतेरा आहे ना, त्याच्या खाली काहीतरी असू शकतं. हां, थोडीशी काठी मार आणि असं पुढे पुढे जायचं. व्हेरी गुड. या साईडला ये, माझ्याकडे ये. अशा प्रकारे आमचा मानस करवंद हळूहळू एक एक त्या द्रोणमध्ये जमा करतोय. मुलांना ह्या गोष्टी शिकवण्याची गरज आहे हो, आणि जबरदस्तीने नाही, आनंदाने त्यांच्या मनाने सगळं त्यांना शिकवा, त्यांना दाखवा की या निसर्गामध्ये काय काय आहे जे तुम्हाला मोबाईलमध्ये नाही बघायला मिळणार ना कुठेच बघायला मिळणार, ते प्रत्यक्षात अनुभवायला पाहिजे. मानस सावकाश, मानसला काटे पण लागलेत पण म्हणतो नाही पप्पा मी करणार, मला पाहिजे. Yes, very good. आणि मंडळी बघू शकता, आम्ही काही थोडीशी फक्त करवंद काढलेली आहेत, अजून काढायची आहेत, हे फक्त तुमच्यासाठी. आणि हे सगळं काम या वेळेला केलं आहे मानसने. मानस, कसं वाटलं एक्सपिरियन्स?
मस्त होतं.
खूप छान. ओके, आता आम्ही तुम्हाला हे ओपन करून दाखवतो. आणि बघा कसं रसभरीत आहे. वा मानस, टेस्ट करून सांग कसं आहे.
आंबट गोड. जंगल म्हटल्यावर जंगल, जंगलातला हा रानमेवा मानसने जसा खाल्ला तर तो मी पण खाऊन बघतो. बघू शकता. हम्म. हम्म. लाजवाब. मानसला क्रेडिट जातं या वेळचं. Very good, thank you Manas, well done. यापुढे मानस असंच काम करणार. आणि एक गंमत सांगतो, मानसने येता येता काय सांगितलं मला माहीत आहे की पप्पा ह्या मी आता बिया थुकल्या, तर तुम्हाला माहिती आहे निसर्ग वाढतो कसा, हे तर मी निसर्ग वाढवायला मदत केली. मी या ज्या बिया थुकल्यात ना पावसाळ्यामध्ये, त्याच्यातूनच पुन्हा झाड उगवणार आहे. निसर्ग हा असाच असतो. प्राणी, पशु, पक्षी हे अशाच पद्धतीने ही फळं खातात आणि पूर्ण जंगलाचं संरक्षण करतात आणि जंगल वाढवतात. तर मानस काय म्हणाला मला माहिती आहे, पप्पा मला मुलगा होईल किंवा मुलगी होईल पण मी ना त्यांना निसर्गामध्ये असं घेऊन येणार आहे पप्पा. काय मोठी गोष्ट बोललाय तो, अचानक बोलला पण एक नंबर बोलला. चला तर मंडळी, धन्यवाद, बाय बाय.